आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या कालच्या ACBच्या कारवाईमध्ये उपायुक्त वैभव साबळे यांनी माझ्या कंपनीच्या एका कामासंदर्भात, CK associate या कंपनीच्या एका कामासंदर्भामध्ये 7 लाखाची मागणी केली होती आणि त्या मागणीच्या संदर्भात काल ACBनं कारवाई केलेली आहे. त्यांच्या कार्यालयातून त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झालेली आहे. त्याच्यावर गुन्हा देखील दाखल झालेला आहे. परंतु मूळ आरोपी हा शुभम गुप्ता आहे आणि शुभम गुप्ता यांच्यासाठीच वैभव साबळे यांनी लाच मागितलेली आहे. अशी वस्तुस्थिती आज पत्रकार परिषद घेऊन मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. मुळात अमराईसमोर असलेल्या एका प्लॉटवर सांगलीतील पहिली सर्वात उंच अशी 24 मजल्याची इमारत बांधकाम परमिशनसाठी अर्ज केला होता. त्या अर्जामध्ये अर्ज मंजूर करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया राबवून कमीत कमी जास्तीत जास्त 60 दिवसाच्या आत बांधकाम परमिशन देणं क्रमप्राप्त आहे. परंतु गेले या सर्व प्रोसेसला 8 महिने झाले. 8 महिन्यानंतर आम्हाला बांधकाम परमिशन देण्यात आलेली आहे. त्या दरम्यान 10 लाख रुपयाची लाचेची मागणी आली. तडजोड यांची त्याला 7 लाख रुपये देण्याचे ठरले. त्या दरम्यान शुभम गुप्ता यांची बदली झाली. बदली आदेश येताच आम्ही लाचेची रक्कम दिली नसल्यामुळं त्यांनी पुन्हा जाता जाता ही लॉग इन असलेली फाईल त्यांनी रिजेक्ट करून दिली. त्यानंतर आयुक्तांचा चार्ज हा अडसूळ साहेबांच्याकडे आल्यानंतर अडसूळ साहेबांना आम्ही भेटलो. रितसर त्यांना विनंती केली. अडसूळ साहेबांनी सांगितले की सगळ्या गोष्टी कायदेशीर असतील तर मी करून देतो. लगेच त्यांनी दुसऱ्या का तिसऱ्याच दिवशी मला वाटतं ते अप्रूव्हल करून दिलं. अप्रूव्हल करून दिल्यानंतर जवळपास आम्हाला 2 कोटी 7 लाख रुपये भरा अशी नोटीस आलेली आहे. म्हणजे 2 कोटी 7 लाख रुपये महापालिकेच्या तिजोरीत डायरेक्ट येणार आहेत हे महापालिका प्रशासनाला, त्या अधिकाऱ्यांना, आयुक्तांना, उपायुक्तांना माहीत असून देखील जाणीवपूर्वक 8 महिने फक्त आणि फक्त लाचेची मागणी किंवा पैसे उकळायच्या हेतून त्यांनी आमची फाईल तटवलेली आहे. त्याचे सर्व पुरावे, सगळ्या गोष्टी ACBच्या पूर्ण ट्रॅप प्रक्रियेमध्ये आलेले आहेत. आज आम्ही ECBकडंच शुभम गुप्ता यांना देखील या ठिकाणी सहआरोपी करा म्हणून मागणी केलेली आहे. त्याचबरोबर या अर्जामध्ये शुभम गुप्ता यांनी किती तारखेला किती वेळा रिजेक्ट केलं याचं देखील टेबल मांडून रितसर माहिती दिलेली आहे. त्याच्यामध्ये आपण बघितलं तर लक्षात येईल, 28/1/2025 रोजी पहिल्यांदा त्यांनी रिजेक्ट केलं. त्याचं कारण काय सांगितलं त्यांनी की ऑनलाईन BPS पोर्टलवर पाहिजे DRC. आता मला सांगा, DRC हे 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 ह्या ही जी कारणं आहेत याच्याशी अर्जदाराचा किंवा आर्किटेक्टचा किंवा बिल्डरचा कुठलाही काहीही संबंध नसतो. ही पूर्ण प्रक्रिया ही महापालिकेनं करायची आहे. तरी देखील त्यांनी त्यांच्या त्यांच्या लेवलला ह्या सगळ्या गोष्टी संपवून घ्यायला पाहिजेत. असं असताना त्यांनी जाणीवपूर्वक रिजेक्ट केली. त्या त्या सगळ्या गोष्टीची पूर्तता केल्यानंतर तब्बल एक महिन्यानंतर, एक महिना त्यांनी तसंच ठेवून घेतलं. 2/2/2025 रोजी पुन्हा त्यांनी फाईल रिजेक्ट केली. रिजेक्ट करत असताना त्यांनी काय सांगितलं की व्यावसायिक आणि रहिवासी गाळ्याची संख्या प्रस्तावामध्ये दाखवा. मला सांगा, आपण ज्या वेळेला बांधकाम परमिशनचा अर्ज करतो त्या अर्जामध्ये सगळ्या गोष्टी नमूद असतात. गाळे किती आहेत, कमर्शियल फ्लॅट्स किती आहेत, रेसिडेन्शियल फ्लॅट्स किती आहेत, किती फ्लोअर आहेत, किती युनिट्स आहेत, या सगळ्या गोष्टी त्या अर्जात नमूद असताना देखील अशा प्रकारची त्रुटी काढणं हे जाणीवपूर्वक वेळ काढूपणा आणि चालढकलपणा करण्याचा उद्योग त्यावेळेचे तत्कालीन आयुक्त शुभम गुप्ता यांनी केलेला आहे. त्या सगळ्या पूर्तता केल्यानंतर पुन्हा 27/2/2025 रोजी महापालिकेकडे 55 मीटर उंचीची टर्म टेबल लॅब उपलब्ध नाही, तरी देखील 23 मजली इमारत परवानगी देता येते का, या कारणास्तव त्यांनी पुन्हा खालच्या अधिकाऱ्यांच्याकडे फाईल पाठवली. मुळात UDCPRची नियमावली वाचण्या इतपत सुद्धा त्यांचं शिक्षण आहे की नाही, असं एक म्हणजे IPS लेवलचा अधिकारी आहे आणि तो खाली विचारतोय की देता येते की नाही. आता मिरजेसारख्या ठिकाणी याच्या आधी सुद्धा एक परमिशन दिले गेलेले आहे, हे त्यांना माहीत असणं क्रमप्राप्त आहे. तरी देखील खालच्या अधिकाऱ्यांनी पुन्हा त्या सगळ्या गोष्टीची पूर्तता करून ती फाईल वरती पाठवली. वरती पाठवल्यानंतर 26/3/2025 रोजी पुन्हा त्यांनी तशाच प्रकारचं कारण सांगून 55 मीटर उंचीची टर्मिनल टेबल उपलब्ध नाही तरी पण 23 मजली इमारतीची परवानगी देता येते याबाबत मुख्य अग्निशामक अधिकारी यांचे लेखी अभिप्राय घ्यावा.
आता मला सांगा, आता ह्या सगळ्या गोष्टी ह्या महापालिकेच्या अधिकाऱ्याच्या इंटरनल गोष्टी आहेत. असं असताना तुम्ही त्यांना कम्युनिकेशनद्वारे ह्या सगळ्या गोष्टी शंका निरसन करू शकताय की? समजा कदाचित ठीक आहे, तुम्हाला ह्याच्या गोष्टीचा नॉलेज नसेल किंवा माहिती नसेल, मग तुम्ही पर्सनल लेवलला कम्युनिकेशन करून या गोष्टी करू शकताय ना. बिल्डरच्या फायली अडवायचा काय संबंध आहे? म्हणजे याच्यातून त्यांचा हेतू शुद्ध आहे का अशुद्ध आहे हे स्पष्ट होतं. आणि म्हणूनच आम्ही अशी मागणी केली आहे की लाचलुचपत प्रतिबंधक अधिनियम 1988ची कलम 7 क अन्वये अपराध केल्याचे सिद्ध होत आहे. 7 क काय सांगतो की जाणीवपूर्वक अशा गोष्टी करणं म्हणजे सुद्धा हे ACBच्या कायद्यामध्ये बसतं. म्हणून आज आम्ही शुभम गुप्ता यांना देखील सहआरोपी करा म्हणून मागणी केलेली आहे.
मुख्य आरोपीच्या रोलमध्ये आहेत का ते साईडला आहेत?
आता तसं बघायला गेलं तर आता ते सहआरोपी होणार, कारण सुरुवातीला ज्या वेळेला आमच्याकडं आम्ही ज्या ज्या वेळेला कम्युनिकेशन करायला गेलो त्या त्या वेळेला फक्त तो कारण सांगायचा. त्यांनी डायरेक्ट आमच्याकडे कधीही पैसे मागितलेले नाही आहेत, परंतु साबळे साहेबांच्या मार्फत पैसे मागितले असताना साबळे साहेबच मुख्य आरोपी आहेत, परंतु हे त्यांच्या वागण्यातनं जे किंवा टोलवाटोलीचा उद्योग आहे तो कायदेशीर प्रक्रियेमध्ये बघितला तर कलम 7 क प्रमाणे ते सुद्धा सहआरोपी होतात.
कायदेशीर होणारं काम जाणीवपूर्वक अडवणे म्हणजे सुद्धा लाच मागण्यासारखं. लाच म्हणजे पैसे देणे असं नाही. एखादं काम मुदत, आता हे 60 दिवसाची मुदत आहे, 8 त्रिक 24, 240 दिवस लावले मंजुरीले. त्यापैकी 61 दिवस फाईल ही शुभम गुप्तांच्या लॉग इन लावली, 61 दिवस
आणि जवळपास 2 कोटी रुपये,
2 कोटी 7 लाख रुपये महसूल मिळणार होता, म्हणजे 8 महिन्यापूर्वी मिळणार होतं. उशीर झाल्यामुळे याचं व्याज विचारायचं कोणाला? बरं, फाईल सबमिट करताना 16,71,000 आम्ही भरले स्क्रुटनी चार्जेस. म्हणजे फाईल मोफत स्कॅन करा म्हणत नव्हतो.
तुम्ही रुईकर साहेब, तुम्ही तक्रार ऍक्च्युली एसीबीकडे कधी केली होती लास्ट?
मी ज्या वेळेला मला हे सगळं वाटलं की बाबा काहीतरी वेगळा प्रकार आहे, एक दोघा तिघांच्याकडनं म्हणजे झिरोंच्याकडनं असं उडत उडवत आलं की त्यांची काहीतरी अपेक्षा असेल आणि तुम्ही साबळे साहेबांना भेटा, साबळे साहेबांच्याकडे निरोप दिलेला आहे त्यांनी. तर मग लक्षात आलं की मग मी आणि सरांची आमची चर्चा झाली आणि म्हटलं सर की काय आपल्या बुद्धीला पटत नाही आहे, आपण यांना ACBकडे आपण रितसर यांची तक्रार करू. मग त्यावेळेला आम्ही ACBच्या अधिकाऱ्यांना भेटलो, ACBची तक्रार लिहून दिली त्यांना त्या ठिकाणी, आणि तक्रार लिहून दिल्यानंतर ACBच्या कारवाईप्रमाणे त्यांनी आम्हाला सगळे ट्रॅप आणि या सगळ्या गोष्टीची व्यवस्था करून दिली आणि कारवाई चालू.
तुमच्या तक्रारीत असं नव्हतं का की बाबा हे शुभम गुप्तांसाठी साबळे लाच मागायला लागले चंद्रकांत गुप्तांच्या एजंट?
नाही, आमच्या तक्रारीमध्ये अमुक अमुक ही व्यक्ती पैसे मागते आणि काम आमचं पेंडिंग शुभम गुप्ता यांच्याकडे आहे, हे सरळ सरळ आहेच आहे.
तो जो तुमच्या फायलीवर सही करायचा होता तो गुप्तांचा होता का साबळेंचा होता?
गुप्तांचा होता.
गुप्तांचा होता. साबळे हे गुप्तांसाठी काम करत
हा, गुप्तांसाठी का या पूर्ण प्रक्रियेमध्ये साबळेंचा कुठेही म्हणजे त्या सिस्टीममध्ये कुठेही साबळेंची सही म्हणा किंवा साबळ्यांच्या टेबलला ही फाईल जातच नाही. असं असताना देखील फक्त मध्यस्थी म्हणून
मध्यस्थ करणे
एसीबीच्या आजकालच्या चौकशीत शुभम गुप्ता कसं काय आले नाही
नाही. काय आहे बघा, कम्युनिकेशन फक्त साबळेंबरोबरच होत होतं. ज्या वेळेला ही सगळी व्यवस्था घेऊन आपण गुप्तांच्याकडे सुद्धा गेलो होतो त्यावेळेला गुप्तांनी काही बोललेलंच नाही आहे. मग अधिकृत जर त्यांनी एखादा माणूसच नेमून दिला असेल तर ते बोलणारच नाहीत ना.
साबळे तुमच्याकडे कसे आले त्या प्रकरणामध्ये? साबळे कसे आले?
काय आलं, ह्या प्रकरणाचा पाठपुरावा करायसाठी नेहमी महापालिकेत जायचो, जाता येता भेटायचे, का आलाय दादा, काय नाही काय नाही, असं आहे तसं आहे, हे ते. मग बोलत बोलत म्हटले काय सारखंच यायला लागलाय, काय बांधकाम परमिशनची फाईल कुठली तर पेंडिंग आहे असं कळलंय, म्हणजे त्यांच्याकडनं आलं. होय साहेब तेच, मग ते या मला सगळे डिटेल पाठवा, मी बघतो. आता ठीक आहे, ॲज अ फ्रेंड म्हणून ते जर हेल्प करत असतील तर करू देत म्हणून आम्ही त्यांना डिटेल पाठवले. पाठवल्यानंतर एकदा ते बोलता बोलता म्हणले की साहेबांची काहीतरी इच्छा आहे आणि ते काय असेल ते बघायला लागेल. असं आल्यानंतर मग आम्ही म्हटलं नाही, याला वेगळं वळण लागायला लागलंय, आपण याची रीतसर तक्रार करूया, म्हणून आम्ही एसीबीकडे तक्रार केली.
गुप्ता साहेबांनी साबळे साहेबांचे पण अधिकार काही कमी केले होते ना, बांधकामचे, नगररचनाचे.
काय झालं आता एसीबीच्या कारवाईमध्ये कसं आहे, जोपर्यंत एक्सेप्टन्स होत नाही तोपर्यंत आपण कारवाई संपवू शकत नाही असं
म्हणजे त्यांचा विश्वास बसत नाही की लाच मागायला आले.
नाही. लाच मागणी झाली पण स्वीकारण्यासाठी वाट बघत होती.
हा हा,
त्यामध्ये गुप्तांची बदली झाली, त्यामध्ये चार्ज अडसूळ साहेबांच्याकडे आला,
तर तुम्हाला परमिशन मिळाली का?
परमिशन मिळाली.
मग तरी सुद्धा पैसे कसे मागत होते?
परमिशन मिळाल्यानंतर म्हटलं आता हे काय पैसे घेतील नाही घेतील असं वाटलं, पण त्या दरम्यान काय व्हायचं, परमिशन दिलेली तारीख
परमिशन कधी दिले? 27
27,
नोटीस निघाली.
पैसे
29 मार्च. 29 मार्च.
29 मार्च
29 मार्चला अडसूळ साहेबांनी परवानगी दिली.
अडसूळ साहेबांनी सँक्शन केलं, परवानगी दिली म्हणजे पैसे भरायची नोटीस आली 2 कोटी 7 लाख रुपये.
परवानगी नोटीस नाही, नोटीस दिली म्हणजे मंजूर तत्वता मंजूर होतं. पैसे भरल्यानंतर मग मंजूर होते, तोपर्यंत मंजूर होत नाही.
2 कोटी 7 लाख बांधकाम परवान्यापोटी.
हो हो, परवान्यापोटी महसूल भरायला लागला तेवढा. महापालिकेला शून्य यंत्रणा लावावं लागते, काही करावं लागत नाही, इन्व्हेस्टमेंट शून्य.
13/4/2025 रोजी नोटीस आली,
हेच काम शुभम गुप्ता पण लगेच करू शकला.
करू शकले असते तरी सुद्धा
हो, एका एका सेकंद. 27 तारखेला अडसूळ साहेबांचा चार्ज आला, 29 तारखेला त्यांनी मंजूर केलं.
मला एक सांगा, त्यावेळी काय ती वायर का तुमची ते पाईप आहे ती तेवढी सापडली का महापालिका? काय झालं?
नाही. मुळात काय आहे बघा, महापालिकेकडे कुठली यंत्रणा आहे कुठली नाही हे बघण्याचं काम बिल्डरचं किंवा नागरिकांचं नाही आहे.
बरोबर. आता त्या सगळ्या गोष्टीच्या तरतुदीनुसार तुम्ही अटी घातला, तुम्ही शर्ती घातला, त्याप्रमाणे आमच्याकडनं 16 लाख रुपये तुम्ही भरून घेतला. असं असताना पुन्हा त्याच गोष्टी त्रुटीत काढणं म्हणजे हेतू शुद्ध नाही हे स्पष्ट होत आहे.
उदाहरणार्थ तकत आहे, तुमच्या प्रपोजलमध्ये दुकानगाड्याने फ्लॅट किती आहेत यासाठी क्युरी करून फाईल खाली पाठवलं.
अडसुळांच्याकडे कधी आली होती फाईल?
27 तारखेला आली, 29ला मंजूर झाली.
27 मार्चला आली.
हा, आणि त्या दिवशीच आम्ही त्यांना भेटलो.
म्हणजे रिजेक्ट झाली फाईल, तुम्ही पुन्हा हे केली काय?
हो, परत
नाही नाही 13.
27/3ला तुम्ही अर्ज केला पुन्हा.
हा, परत ते रिअसाईन केली त्यांच्याकडे आली.
बरं, म्हणजे एकाच पदावर बसणारे दोन व्यक्ती आहेत.
हो, फक्त त्यांनी काय विचार केला की माझा चार्ज आहे, चार्जमध्ये मला हे काम करता येतंय का, हे शासनाला मी अभिप्राय विचारतो.
हां,
ठीक आहे म्हणलं.
आणि मग करतो म्हणून.
27ला ते बोलले, 28 त्यांनी मेल पाठवला, 28ला उत्तर आल्यानंतर 29 तारखेला त्यांनी सकाळ सकाळी अगदी लवकर 9, 9:30 वाजता वगैरे ऑफिसमध्ये आल्यावर पहिले क्लिक केलं की ओके ॲक्सेप्ट, फक्त क्लिकवर येस मारायचं होतं.
पण ते अडसूळ आहेच नाहीत ना.
आणि ते या बांधकाम परवान्याची छाननी आता मॅन्युअल होत नाहीये.
हो सर.
हां,
कुणी तर असं डोक्यातनं काढून टाका आता. त्या सॉफ्टवेअरमधनं ते छानून निघाल्याशिवाय
11 11
सर
काय ते 55 मीटरची लांबडी शिडी असते, ते नाही आहे, मग तुम्हाला परवानगी देता येईल का? पण जे 16.5 लाख रुपये भरून जी NOC घेतल्या त्याच्यामध्ये सिरियल नंबर 17ला स्पष्ट म्हणलंय की जिथे TTL नाही, मीटर टेबल लॅडर नाही, तिथे इमारतीच्या बाजूने 6 मीटरचा पूर्ण रस्ता पाहिजे की जेणेकरून फायर फायटरची गाडी फिरत. आम्ही 6.5 फूट मीटर एका बाजूला, दुसऱ्या बाजूला 6.5 मीटर आणि पुढे 9 मीटर अंतर सोडतो.
म्हणजे साईड मार्जिन अग्निशमन विभागाच्या नियमाप्रमाणे सोडलेलं आहे, हे प्लॅनवर दिसतंय.
तरी क्युरी काढतात की मग नंतर विचार मानिक क्युरी काढले, TDR certificate online पाहिजे. हा TDR certificate document तुमचं म्हणजे तलाट्याने सांगायचं ऑनलाईन सातबारा आणा, ऑनलाईनचा आणू कुठला? तुम्ही जर ऑनलाईन केला तर मला मिळणार ना. जे TDR certificate online यांच्या ऑफिसला नव्हते, आमच्याकडे जे मॅन्युअल होतं ते आम्ही स्कॅन करून अपलोड केलं होतं, त्याच्यासाठी परत फॉलोअप घ्यावा लागला. बरं, ती क्युरी त्यांनी त्या डिपार्टमेंटला सांगायला पाहिजे होती तुम्ही ऑनलाईन सर्टिफिकेट
बरं, आता अँटी करप्शनचं काय म्हणणं आहे यामध्ये तुमचं?
आता आज आम्ही मागणी केलेली आहे,
म्हणणं काय, त्यांनी हे व्हेरीफाय केल्यानंतरच गुन्हा दाखल केलाय ना.
आता ते काय करतील हे बघणार, नसेल तर वेळ पडले तर आम्ही हायकोर्टला रिट दाखल करणार.
समजा असा चुकून जर गुन्हा दाखल होत असता हायकोर्टला रिट दाखल करणार. आम्ही आज हायकोर्टला याला सॉरी अँटी करप्शनला पत्र दिलेलं आहे, पुरावे दिलेले आहेत, हे फिर्यादीमध्ये पण आहेत आणि त्यांचा कलम 7 क लिहिलेला आहे स्पष्ट. विहित मुदतीमध्ये जर अँटी करप्शननं काही काम केलं नाही, आम्ही डायरेक्टर जनरल ऑफ अँटी करप्शनला दिलेला आहे, SP दिलेला आहे आणि DYSPना दिलेला आहे. त्यामुळे हायकोर्टला आम्ही
तुमच्या फिर्यादीमध्ये जर गुप्तांचं नाव असेल तर त्यांनी गुप्तांच्या बाबतीत काय चौकशी केली?
ते आता SCB वाले
आता काल का संध्याकाळी झाले ना, तो भाग आहे.
नाही, फिर्याद तुम्ही 16 तारीख फेब्रुवारीमध्ये केली होती,
ती तक्रार असते,
ती तक्रार असते.
त्यात तक्रारीत नाव नव्हतं,
ती तक्रार
तक्रारीत अशी अशी मागणी आहे.
मागणी
तर गुप्तांचं नाव होतं.
शुभम गुप्तांच्याकडे काम पेंडिंग आहे.
त्याच्या अनुषंगाने त्यांनी काय तक्रार केली, म्हणजे चौकशी केली.
लक्षात ठेवा, जोपर्यंत फिर्याद दाखल होत नाही, ही संपूर्ण जे प्रक्रिया आहे ही
तलाठी ऑफिसला क्लार्क जरी पैसे घेतले तर तलाट्याला अटक करतात.
हो,
पूर्ण गोपनीय राहते. ते जर चौकशी करा फोन केला असता तर त्यांना कळलं असतं की हे तक्रार करतायत, असं चाललंय.
नाही सर, शरदचा मुद्दा बरोबर आहे.
पूर्ण ही बाब गोपनीय असते.
झिरो तलाट्यानं जरी लाच घेतली
हां
तरी
तर तलाट्याला
हा, तो
तलाट्याला अटक करतात.
अटक
तलाठीचे, होय होय, त्या चेअरचे महत्व आहे, लक्षात ठेवा. तिथे व्यक्ती कोण महत्वाचे नाही.
तेच मी मागापासून त्याच मुद्द्यावर येतोय.
हा,
तुम्हाला बांधकाम परमिशन द्यायचा अधिकारच मुळात गुप्तांचा होता
हां,
हो होय होय होय,
साबळे साहेबांनी टेबल
बरोबर
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे,
खाली नसतं ना.
बरोबर.
कायदेशीर दृष्ट्या. तो काय तो ह्याच्या अधिकारातला, साबळेंच्या अधिकारातला GS नव्हता.
अगदी बरोबर. नाही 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 नाही
नाही, आम्ही आमच्या पहिल्याच्या सुरुवातीच्या तक्रारीपासून सुद्धा त्याच गोष्टी आहेत.
आणि ज्यावेळी ते तुम्ही तक्रार केली त्यावेळी फाईल पेंडिंग होती साबळेंच्या आयुक्तांच्या डेस्कवर.
नाही, होय, आयुक्ताच्या डेस्क.
हो, आयुक्तांच्याकडे पेंडिंग होती. लाचेची मागणी ज्या दिवशी झाली त्या दिवशी साधारण दुपारच्या वेळेला मला स्वतः साबळे साहेबांचा फोन आला की कुठं आहे तुम्ही? तर मी म्हटलं मी ऑफिसला मिरजेत आहे, या लागलो ऑफिसकडं. तर या बोलायचं आहे म्हटले. मग लक्षात आलं. लक्षात आल्यानंतर आम्ही ते सगळं ACBला कळवलं. ACBला कळवल्यानंतर ती सगळी यंत्रणा, सगळ्या ट्रॅपच्या सगळ्या गोष्टी, यंत्रणा सगळ्या माझ्याबरोबर त्यांनी दिल्या. एक पंच त्यांचा माझ्याबरोबर आला आणि आल्यानंतर पुन्हा त्यांना मी कॉल केला. ते सगळे कॉल रेकॉर्डवर आहेत ACBच्या. तर त्यांनी एका ठिकाणी एका हॉटेलच्या पार्किंगजवळ यायला सांगितलं. त्या पार्किंगमध्ये जवळ मी गेल्यानंतर माझी गाडी आणि त्यांची गाडी अशी समोरासमोर लागली. त्या गाडीतून उतरून मी त्यांच्या गाडीत बसलो आणि त्यानंतर साहेबांशी बोलणं झालेलं आहे आणि साहेबांची अशी अशी इच्छा आहे म्हणून त्यांनी एक आकडा मला मोबाईलवर असा कळवला. मग मी किती 10 लाख रुपये साहेब लय होतात अशा पद्धतीचं संभाषण झालं. मग तिथं तडजोडे आणि ती 7 लाख रुपयेवर 7 लाख रुपये देण्याचं कबूल झालं. तो जण आयुक्त साहेबांशी बोलणं झालेलं आहे, ते एवढं एवढं आहे, एवढं एवढं करायला पाहिजे. म्हणजे ज्या गोष्टीची सुरुवातच होते आयुक्त साहेब या नावानं, मग तत्कालीन आयुक्त साहेब हे काय शुभम गुप्ताच आहेत असं काय कोण बोलणार नाही ना नाव घेऊन.